नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अंतर्गत 5 मार्च 2025ला एक शासन परिपत्रक आलं आणि निपुण भारताच्या धर्तीवर आपल्याला निपुण महाराष्ट्र अभियान आपल्याला राबवायचं आहे. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम विद्यार्थ्याचे अध्ययन स्तर निश्चित करायचे आहे. तर याच्यापूर्वी आपण मराठी या विषयाचे अध्ययन स्तर कसे निश्चित करायचे एका व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला गणित विषयाचे वर्ग 3 ते 5चे विद्यार्थी अध्ययन स्तर कसा ठरवायचा हे आपल्याला इथे पाहायचं आहे. याकरता आपल्याला ज्या अध्ययन स्तर दिलेले आहे त्या अध्ययन स्तरानुसारच विद्यार्थ्यांचे आपल्याला मूल्यमापन करायचे आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर ठरवायचे आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे विद्यार्थ्याचे अध्ययन स्तर कसे ठरवायचे. मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर इतरांना पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा अध्ययन स्तर ठरवण्याकरता खूप सोपे होईल, खूप मदत होईल. तर मित्रांनो, अवश्य या व्हिडिओचा फायदा तुम्ही घ्या आणि इतरांनासुद्धा या व्हिडिओचा लाभ होऊ द्या. तर मित्रांनो बघा, आता अध्ययन स्तर निश्चिती करण्याकरता आपल्याला इथे काही नमुना दिला आहे बघा इथे, आणि अशा प्रकारे आपल्याला त्या नमुन्याच्या आधारे आता यापूर्वी आपण जो व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये आपण मराठीचे अध्ययन स्तर पाहिले. आता आपल्याला गणिताचे अध्ययन स्तर पाहायचे आहे. पूर्वकल्पनात घेऊ आपण. गणितामध्ये त्यांनी दोन कौशल्ये निवडलेली आहेत. एक कौशल्य आहे बघा इथे संख्याज्ञान, कौशल्य संख्याज्ञान. या संख्याज्ञान अंतर्गत त्यांनी 20 असे अध्ययन स्तर ठरवलेले आहे. त्यानुसार आपल्याला विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर ठरवायचे आहे. आणि दुसरं आहे संख्यावरील क्रिया. यामध्ये त्यांनी संख्यावरील क्रियामध्ये एकूण 29 असे स्तर दिलेले आहेत आणि आपल्याला 29 स्तरानुसार विद्यार्थ्यांचे काय करायचे, आपल्याला ते स्तर ठरवायचं आहे. तो जो पहिला स्तर कौशल्य आहे संख्याज्ञान, याचं आपल्याला इथे बघायचं आहे. बघा इथे कशा प्रकारे नोंदी करायची इथं. आता थोडंसं बघा आपण इथे अनुक्रमांक आहे, विद्यार्थ्याचे नाव आहे. इथे तुमच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्याचे नाव आपल्याला काय करायचे आहे, नोंद करायची आहे. सर्व विद्यार्थ्याचे नाव नोंद केल्यानंतर आपल्याला एक एक विद्यार्थ्याचे अध्ययन स्तर नोंद करायचं आहे. अध्ययन स्तर नोंद करताना तुम्हाला त्या संबंधित साहित्य किंवा तुम्ही जे प्रश्नावली निर्माण केली आहे, तुमच्याजवळ काही साहित्य असेल, त्याच्यानंतर तुम्हाला काय आवश्यकता आहे यापूर्वी तुम्हाला पूर्वतयारी करायची आहे आणि पूर्वतयारी केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर त्या साहित्यानिशी पूर्वतयारीनिशी ठरवायचे आहे. आता बघा इथे पहिला अध्ययन स्तर कोणता आहे, इथे 0 ते 9 संख्या नामेक्रमाने म्हणता येत नाही. जर इथे येत नसेल, त्याला म्हणता येत नसेल तर आपल्याला काय करायला गुणला चिन्ह करायचं आहे. गुणला चिन्ह जिथे आलं तिथे त्याचा शेवटला अध्ययन स्तर आहे समजायचा आणि तिथून समोरचा अध्ययन स्तर आपण घेण्यात येऊ नये. समजा पहिल्या अध्ययन स्तराला त्याला काहीच नाही आलं तर दुसऱ्याने घ्यायचा, तिसऱ्याने घ्यायचा, स्टॉप झाला, तो पहिला अध्ययन स्तर म्हणजे त्याचा ठरला, पहिला अध्ययन स्तर त्याचा पक्का झाला तिथे. जर तो पहिल्या अध्ययन स्तरामध्ये विद्यार्थी, आपण एका विद्यार्थी, आता मी सखाराम तुकाराम बागडे समजा नावाचा विद्यार्थी घेतला आणि त्याचा पहिला अध्ययन स्तर घेतला, त्या पहिल्या अध्ययन स्तरामध्ये त्याला आलं, त्यानं अध्ययन स्तर तो पार केला तर समोरचा अध्ययन स्तर दुसरा घ्यायचा आहे. दुसरा अध्ययन स्तर काय म्हणते, 0 ते 9 संख्या क्रमाने म्हणत असेल तर आपल्याला राईट असं चिन्ह द्यायचं आहे, समोर जायचं आहे. तिसरा अध्ययन स्तर घ्यायचा आहे, 0 ते 9 पर्यंतच्या वस्तू मोजतो, अध्ययन स्तर त्याने पूर्ण केला, वस्तू त्याने मोजल्या, प्रत्यक्ष कृती करून दाखवली, राईट चिन्ह द्यायचं आहे, समोर जायचं आहे. 9 पर्यंतच्या वस्तूच्या समूहातील ठराविक संख्या एवढ्या वस्तू काढून दाखवतो, जर काढून दाखवल्या राईट चिन्ह द्यायचं आहे, समोर जायचं आहे. समोरचा स्तर पहा, 0 ते 9 पर्यंतच्या संख्या ओळखतो, वाचतो. 0 ते आता सहावा स्तर पहा. आता तुम्हाला या 2-3 स्तरावरच्या ज्या मी बोललो त्यानुसार समजलं असेल की तुमचा जर त्याने स्तर तो पार केला, त्याला पूर्ण तो स्तर आला, तर तुम्हाला काय करायचं आहे, येसचं टिकमार करायचं आहे आणि समोर जायचं आहे. जर त्यांचा तो स्तरमध्ये समजा चौथ्या स्तरमध्ये तो त्याला काहीच आलं नाही, त्यानं आपल्याला रिस्पॉन्सच दिला नाही, प्रतिसादच दिला नाही, तो चुपच आहे, त्याला काहीच येत नाही, तर अशा वेळेस आपल्याला गुणीला असं चिन्ह केलं आणि तिथं त्याचा शेवटला स्तर तो निश्चित झाला. आता या स्तराच्या समोर त्याचा चौथ्याच्या पाचवा नाही घ्यायचा, सहावा नाही घ्यायचा, या चौथ्या स्तरानुसार त्याचा स्तर तो पक्का झाला आणि चौथ्या स्तरावर त्याचा उपचारात्मक अध्यापन करायचा आहे आणि त्याला शेवटल्या स्तरापर्यंत न्यायचा आहे. तर मित्रांनो बघा, इथे पाचवा स्तर पहा, 0 ते 9 पर्यंतच्या संख्या ओळखतो, वाचतो. 0 ते सहावा स्तर बघूया, 0 ते 9 पर्यंतच्या संख्या लिहितो अंकी, 10 ते 20 संख्या नामे क्रमाने लिहितो. आता मी एक एक स्तर वाचतो, तुम्हाला फक्त आता संकल्पना समजली असेल नेमकं काय करायचं आहे. सातवा स्तर पहा, 10 ते 20 संख्या नामे क्रमाने वाचतो. आठवा स्तर 10 ते 20 पर्यंतच्या संख्या वस्तू मोजतो. 20वा स्तर पहा, 20 पर्यंतच्या वस्तूच्या समूहातून ठराविक संख्या एवढ्या वस्तू काढून दाखवतो. 10 ते 20 पर्यंत संख्या ओळखतो, वाचतो. 11वा स्तर बघा, 10 ते 20 पर्यंतच्या संख्या लिहितो अंकी. 12वा स्तर पहा, 21 ते 50 पर्यंतच्या संख्यांची संख्या नामे क्रमाने म्हणतो. स्थानिक संख्या संकल्पना वापरून 21 ते 50 पर्यंतच्या संख्या ओळखतो, वाचतो. 21 ते 50 पर्यंतच्या संख्या लिहितो अंकी. 51 ते 99 पर्यंतच्या संख्या नामे क्रमाने म्हणतो. स्थानिक किंमत संकल्पना वापरून 51 ते 99 पर्यंत संख्या ओळखतो आणि वाचतो. स्थानिक किंमत समजा आता इथे 5 एकक आहे, त्याची किंमत किती, सॉरी, इथे एक एकक आहे त्याची किंमत किती, 5 दशक आहे त्याची किंमत किती. समजा जर तुम्ही अशी संख्या दिल्या आणि त्यांची तो जो स्थानिक किंमत सांगत असेल तर त्यांना येस करायचं आणि समोरच्या प्रक्रिये म्हणजे स्तरापर्यंत त्याला जायचं समोरच्या स्तरावर. नाहीतर इथे त्याला जर आलं नसेल तर त्याला 16व्या स्तरावर इथे गुणला चिन्ह द्यायचं आणि 16वा स्तर त्याचा अंतिम स्तर असा निश्चित करायचा. आणि 51 ते 99पर्यंतच्या संख्या लिहितो, जर लिहित असेल अचूक तर तुम्हाला राईट करायचा आहे, नाही तर तिथं गुणला चिन्ह करायचं आहे. 0 ते 9पर्यंतच्या संख्या नामे लिहितो, 18 स्तर आहे. 0 ते 20पर्यंतच्या संख्या नामे लिहितो अक्षरी, पण त्याला अक्षरी आली पाहिजे, अक्षरामध्ये लिहिता आलं पाहिजे. 0 ते 50पर्यंतच्या संख्या नामे लिहितो 20. अशा प्रकारे मित्रांनो इथे कौशल्य संख्याज्ञान अंतर्गत 20 स्तर दिले आहे. त्या 20 स्तरानुसार तुमच्या वर्गातल्या सर्व विद्यार्थ्याचे अनुक्रमानुसार आपल्याला स्तर ठरवायचा आहे. जर त्याला आलं तर तुम्हाला राईट द्यायचा आहे, राईट देत देत पुढं पुढं जायचं आहे. जेवढे स्तर त्याने पूर्ण केले समोरचे स्तर घ्यायचे आहे. आणि समजा जर जो ज्या स्तरामध्ये तो प्रतिसाद देत नसेल तिथे तुम्हाला समजा त्यांनी 8व्या स्तरामध्ये प्रतिसाद दिला नाही तिथे तुम्हाला गुणला चिन्ह करायचं आहे आणि त्याचा तो अंतिम कौशल्य संख्याज्ञानचा स्तर आपल्याला इथे ठरवायचा आहे. आता हे झालं कौशल्य संख्याज्ञान. आता समोर काय दिलं आहे बघा, कौशल्य संख्यावरील क्रिया. बघा इथे कौशल्य संख्यावरील क्रिया आहे, याच्यामध्ये 29 स्तर त्यांनी स्तर दिलेले आहे, त्यांनी 29 अध्ययन स्तर दिलेले आहे. आता ह्या 29 अध्ययन स्तर आपल्याला इथे विद्यार्थ्यांचे इथे ठरवायचे आहे. सर्व विद्यार्थ्यांचे इथे अनुक्रमांक लिहायचे आहे, नाव लिहायचं आहे आणि एक एक स्तरानुसार त्यांची काय करायची आहे आपल्याला इथे निश्चिती करायची आहे. आता पहिला अध्ययन स्तर पाहू. आता इथे म्हणजे त्यांनी दोन कौशल्य निवडले आहे. पहिलं कौशल्य कोणतं होतं? संख्याज्ञान, आणि दुसरं कौशल्य कोणतं आहे? संख्यावरील क्रिया. या संख्यावरील क्रियामध्ये 29 मुद्दे दिले आहे. आता 29 मुद्दे कोणते आहेत आपण ते पाहूया. आता तुम्हाला संकल्पना समजलीच असेल की तुम्हाला काय करायचं आहे. जर त्यांना तो स्तर पूर्ण केला, समजा आता कसं आहे, काय दिलं इथं, 0 ते 4पर्यंतच्या संख्यावरील मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही. बेरीज करता येत नसेल तर गुणला चिन्ह द्या. समोरचे स्तर घ्यायची आवश्यकता नाही, कारण की त्या पहिल्या स्तरामध्ये तो मागे पडला, त्याला तो स्तर येत नाही आणि तो त्याचा अंतिम स्तर झाला. आणि जर पहिला स्तर आला असेल तर समोरचे स्तर घ्या, जेवढे स्तर येते त्याला टिक करा. पण असं करू नका, पाचवा स्तरमध्ये तो मागे पडला आणि तुम्ही सहाव्या स्तर घेऊन राहिले, सातव्या स्तर घेऊन राहिले, सातव्या स्तरामध्ये यस करता, आठव्या स्तरामध्ये नाही करता, दहाव्या स्तरामध्ये यस करता. इथे काय संकल्पना समजून घ्यायची आहे, जर तो सहाव्या स्तरामध्ये मागे पडला, तिथं गुणला चिन्ह आलं, त्याचा सातवा स्तर घ्यायचाच नाही. समोर एकही स्तर घ्यायचा नाही, त्याचा सहावा स्तर हा अंतिम राहील. हे आपल्या लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला चूक करायची नाही आहे. आता काय करतो आपण, पाचव्या स्तरमध्ये आपल्याला यस केलं, सहाव्यामध्ये नाही केलं, सातव्यामध्ये यस केलं, आठव्यामध्ये नाही केलं, असं नाही करायचं आहे. जिथे त्याचा नाही प्रतिसाद दिला नाही तिथे त्याचा आपल्याला समोरचे स्तर घेणे थांबवायचे आहे. त्या स्तरमध्ये आपल्याला त्याला स्टॉप करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे स्तर आहे. बघा आता 0 ते 4पर्यंत संख्येवरील मृत वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही, पहिला स्तर आहे. 0 ते 4, बघा एक एक स्तर पाहूया. 0 ते 4पर्यंतच्या संख्येचा मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करतो, दुसरा स्तर आहे. 0 ते 4पर्यंतच्या संख्यांची बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो, तिसरा स्तर आहे. 0 ते 4पर्यंतच्या संख्यांचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो, चौथा स्तर आहे. 0 ते 4पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकी करतो, हा स्तर आहे पाचवा. 0 ते 4पर्यंतच्या संख्येची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो, सहावा स्तर आहे. 0 ते 4पर्यंत संख्येचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये वजाबाकी शाब्दिक उदाहरणे सोडवतो. बा इथे शाब्दिक उदाहरणे आले आहे. शाब्दिक उदाहरणामध्ये विद्यार्थी जास्त करून त्यांची फजिती होते, त्यांना येत नाही. शाब्दिक उदाहरणाचा आपल्याला सराव घ्यायचा आहे. सहाव्या स्तरामध्ये आहे. 0 ते 4पर्यंतच्या संख्येचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये वजाबाकी शाब्दिक उदाहरणे सोडवतो. 0 ते 9पर्यंतच्या संख्येचा मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज उदाहरण सोडवतो, आठवा स्तर आहे. 0 ते 9पर्यंतच्या संख्येच्या बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो, नववा स्तर आहे. 0 ते 9पर्यंतच्या संख्येचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेची उदाहरणे शाब्दिक उदाहरणे सोडवतो, दहावा स्तर आहे. 0 ते 9पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकी करतो, 11वा स्तर आहे. 0 ते 9पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो, 12वा स्तर आहे. 0 ते 9पर्यंत संख्येचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये वजाबाकीचे शाब्दिक उदाहरण सोडतो, 13वा स्तर आहे. 0 ते 20पर्यंतच्या संख्येच्या मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करतो, 14वा स्तर आहे. 0 ते 20पर्यंत संख्यांच्या बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो, 15वा स्तर आहे. 0 ते 20पर्यंतच्या संख्येचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेची शाब्दिक उदाहरणं करतो, 16वा स्तर आहे. समोरील स्तर दिले आहे, 29 स्तर आहेत. बघा इथे संख्यावरील क्रिया 17वा स्तर, बघा इथे 17वा स्तर. आता मित्रांनो काही काही जणांनी सुंदर असं संकलन करा आहे. एकच 1 ते 29 स्तराची एकच PDF केली आहे. ती PDFसुद्धा माझ्यापाशी आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर ते सोपी जाते आणि सोयीस्कर जाते आपल्याला लिहायला. इथे कसं एक पान वापरा, दोन वापरा. आता मी तुम्हाला शेवटी शेवटी ते दाखविलच आणि तुम्हाला जर आवश्यक असेल तर मला हाय मेसेज पाठवा, मी पाठवून देईल. 17वा स्तर दिला आहे. 0 ते 20पर्यंत संख्याची मूर्त वस्तूचा वापर करून वजाबाकी करतो. 0 ते 20पर्यंतच्या संख्याचे वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो. 0 ते 18वा, 0 ते 20पर्यंत संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये वजाबाकी शाब्दिक उदाहरण 19वा स्तर आहे. 0 ते 50पर्यंतच्या संख्यांचे बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो, 20वा स्तर आहे. बघा हे आता एवढी धावपळ की एवढी मसगत काय चालू आहे की तुम्हाला प्रत्येक अध्ययन स्तर इथे समजावा, तुम्हाला नोंद करताना त्रास होऊ नये. कारण काय काय होते माहिती आहे, PDF येतात, PDFमध्ये स्तर दिलेले राहतात. समजा जर तुम्हाला माहीत नसेल 29 स्तर आहे, तुम्ही 16 स्तरावर त्याचं काम निपटून टाकाल आणि 16 स्तरात तिथे नोंद कराल, असं व्हायला नको. म्हणून आपण प्रत्येक विषयाअंतर्गत गणित आणि गणिताअंतर्गत जेवढे स्तर आहे, जेवढे कौशल्य दिले आहे ते प्रत्येक आपण इथे पाहत आहे. आता बघा 20वा मुद्दा आहे, स्तर आहे 0 ते 50पर्यंत संख्यांचे बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो. 21वा स्तर आहे 0 ते 50पर्यंत संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेचे शाब्दिक उदाहरणे सोडवतो. 23वा स्तर आहे 0 ते 50पर्यंतच्या संख्यांच्या वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो. 0 ते 50पर्यंतच्या संख्यांचा वापर करून दैनंदिन परिस्थितीत शाब्दिक उदाहरणं सोडतो. 23वा स्तर आहे स्थानिक किंमत संकल्पना वापरून 0 ते 99पर्यंत संख्यांची बेरीज करतो. 24वा स्तर आहे. त्याच्यानंतर बघा 25वा स्तर आहे स्थानिक किंमत संकल्पना वापरून 0 ते 99पर्यंत संख्याची बेरीज करतो. हातच्याची उत्तर 99पर्यंत, बा इथे 0 ते 99पर्यंत, जास्त काही त्यांनी अपेक्षा ठेवलेली नाही आहे. 0 ते 99पर्यंत संख्यांचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेचे शाब्दिक उदाहरण सोडवतो. उत्तर 99पर्यंत. 26वा स्तर आहे स्थानिक किंमत संकल्पना वापरून 99पर्यंत संख्येची वजाबाकी करतो बिनहातच्याची. स्थानिक किंमत संकल्पना वापरून 99पर्यंत संख्यांची वजाबाकी करतो हातच्याची. इथे बिनहातच्याची हातच्याची वजाबाकी त्यांनी संकल्पना घेतलेली आहे. आणि शेवटला 29 स्तर आहे 99पर्यंतच्या संख्याचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकी शाब्दिक उदाहरणे सोडतो. अशा प्रकारे 29 स्तर आहे आणि हे 29 स्तर आपल्याला इथे विद्यार्थ्यांचे ठरवायचे आहे दोन कौशल्याअंतर्गत. पहिलं कौशल्य आहे, कोणतं कौशल्य आहे? संख्यावरील क्रिया. दुसरं कौशल्य संख्यावरील क्रिया या अंतर्गत किती आहे? सॉरी, संख्याज्ञान या अंतर्गत पहिलं जे प्रपत्र आहे संख्याज्ञान परिशिष्ट 3 संख्याज्ञान, संख्याज्ञाननंतर संख्याज्ञानमध्ये किती दिले आहे मुद्दे, स्तर दिलेले आहे 20 स्तर दिले आहे. बघा इथे शेवटला स्तर दाखवतो, 20 स्तर दिलेले आहे. त्यानंतर संख्यावरील क्रिया याच्यामध्ये 29 स्तर आहे. बघा इथे दोन PDF आहे, इथे 16 स्तर दिले आहे आणि दुसरा आहे इथे 29 स्तर दिलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला स्तर ठरवायचे आहे आणि इथे शेवटी स्तर ठरवल्यानंतर 3 ते 5 वर्गाचं संकलन आपल्याला केंद्रप्रमुखाला द्यायचं आहे. इथे विद्यार्थ्यांचे नाव तुमच्या वर्गातला, समजा मी चौथा वर्ग घेतला, चौथ्या वर्गाचे नाव आहे. मग याच्यामध्ये जे मराठी आहे, मराठीमध्ये दोन कौशल्य दिले आहे, वाचन कौशल्य आणि लेखन कौशल्य. वाचन कौशल्यामध्ये 1 ते 15 मुद्दे आहे, लेखन कौशल्यामध्ये 1 ते 18 मुद्दे आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचा विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये स्टॉप झाला, समजा आता इथे सखाराम तुकाराम बागडे नावाचा विद्यार्थी आहे, 1 ते 15मध्ये 13व्या स्तरावर स्थापन झाला, 13 नंबर येईल.
दुसरा विद्यार्थी आहे, समजा आता बबिता वाकोडे नावाची विद्यार्थिनी आहे, तिचा स्तर 1 ते 15मध्ये ती 10व्या स्तरावर थांबली, 10वा स्तर येईल. म्हणजे इथं स्तर लिहायचे आपल्याला 10वा, 11वा, 12वा, पण कोणत्या दरम्यान? 1 ते 15 दरम्यान. नाही तर इथं 16वा स्तर लिहाल, 16वा स्तर आहेच नाही, मग लिहाल कसे? म्हणून आपल्याला 1 ते 15 स्तर आहेत वाचनमध्ये, हे आपल्याला माहीत पाहिजे. लेखनमध्ये 1 ते 18 स्तर आहे ते माहीत पाहिजे. आणि 1 ते 18 स्तरमध्ये जिथे तुम्हाला स्टॉप केलं तो स्तर लिहायचा आहे. गणित पाहूया. गणितामध्ये पहिला जो आहे संख्याज्ञानमध्ये 1 ते 20 स्तर आहेत आणि गणिती क्रियामध्ये 1 ते 29 स्तर आहे आणि आपल्याला 1 ते 29 दरम्यान स्तर लिहायचं आहे. 28मध्ये आहे का, 27मध्ये आहे का? आता हे स्तर कसे काय लिहायचे आहे बघा. आता तुम्हाला उदाहरण सांगतो. आता मी आता पडताळणी करत करत 21व्या स्तरापर्यंत आलो. 0 ते 5पर्यंतच्या संख्येचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेची शाब्दिक उदाहरणं सोडतो. जर त्याला आलंच नाही, मी तिथे गुणिला चिन्ह केलं, त्याला मी स्टॉप केलं, त्याचा अंतिम स्तर 21वा झाला, कारण इथे मला त्यांना प्रतिसाद दिलाच नाही, तो स्टॉप करायचा आणि त्याचा अंतिम स्तर हा 21वा ठरायचा. आणि इथे जो मुद्दे दिले आहे ना संकलनाचे, तिथे त्याचा जो स्तर आहे तो इथे गणिती क्रियामध्ये 21 स्तर लिहायचा. 21 स्तरामध्ये स्टॉप झाला तो 21 स्तर लिहायचा. आणि जर त्याला येत असेल तर समोरच्या स्तरामध्ये न्यायचं आणि त्यांचा म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, ते स्तर निश्चित करताना ज्या स्तरामध्ये त्यांनी आपल्याला रिस्पॉन्स दिला नाही, त्याला आलं नाही किंवा त्याने तो स्तर पूर्ण केला नाही, त्या स्तरामध्ये त्यांना थांबायचं. मग तो 23वा स्तर असो, 15वा स्तर असो, 16वा असो, तिसरा असो का दुसरा असो, या स्तरामध्ये त्याला स्टॉप करायचा आहे आणि त्याचा अंतिम स्तर आपल्याला इथं त्याच्या संकलनामध्ये आपल्याला इथे नोंदवायचा आहे आणि ते माहिती सर्व केंद्रप्रमुखाला द्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 3 ते 5चं तुम्ही गणित आणि मराठीचा स्तर ठरवू शकता. आणि समोरच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरीचा स्तर पाहू, दुसरीचा स्तर कसे काय ठरवायचे आहेत आणि नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला लाभ होईल. तुम्हीही या व्हिडिओचा लाभ घ्या, इतरांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.